नमस्कार शेतकरी शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आपल्यासोबत अ, आज बटाट्यासंदर्भात विश्लेषण करण्यासाठी आडतदार व्यापारी आहेत. तर अ, बाजारभावाबद्दल थोडीशी माहिती यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील अ, शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज बाजारभावामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात का. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज मार्केटमध्ये आवक जी आहे ते कमी झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण जाणून घ्या. तर या ठिकाणी आपल्याला सोबत आडतदार व्यापारी आहेत.
चौदा रुपये या ठिकाणी, चौदा रुपये.
तर या आज बटाट्यांचे दर काय पाहायला मिळतात तळेगाव बटाट्यांसाठी?
तळेगाव बटाटे दहा ते बारा रुपये.
दहा ते बारा रुपयेपर्यंत. हा, तर आवक कशी आहे मार्केटमध्ये आज?
आवक मार्केटमध्ये बावीस तेवीस गाडी आहेत. त्यातल्या गुजरात गाडी पंधरा गाडी गुजरात आहे, सात सात गाडी अं, आग्रा आहे आणि बाकी लोकल दोन हजार दोन हजार तीन हजार
हां, तर बाजार साधारणतः बरेच दिवसापासून कमी झालेली, याचा काय साधारणतः अंदाज?
इंदूर आहे पंधरा गाडी.
बाजार डाऊनच राहणार आहे. सगळे प्रकारचे बटाटे यायला लागले, प्रत्येक क्वालिटी यायला लागली, प्रत्येक अं, प्रत्येक राज्यातून बटाट्याची आवक झालेली आहे.
राज्यातून पाहिजे.
तर म्हणजे बटाट्याची सुधारणा थोडीशी यंदाच्या वर्षी थोडीशी कमी पाहायला मिळते
नाही सुधरू शकत, नाही सुधरू शकत नाही महिन्याभर तरी.
एक महिन्यापर्यंत. तर साधारणतः इंदोर बटाट्यांची आवक त्याचबरोबर दराबद्दल काय साधारणतः?
इंदोर बटाटे थोडे टाईट आहेत, सतरा ते अठरा रुपये बटाटे विकतात.
हां,
बाकी सगळे ते दर घसरलेले आहेत.
कमी आहेत.
हो.
तर साधारणतः आवक कशी आहे आज तळेगाव बटाट्यांसाठी?
ए एकशे दहा, एकशे सात, एकशे पाच किलो.
तळेगाव बटाटे दोन तीन हजार आहे पॅकेट.
दोन तीन हजार बाग.
नाही, मी म्हणलं एका पंचवीस पिशव्या द्यायच्या अजून काटा.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता आवक जी आहे ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते त्या. तर आपला गाळा नंबर आणि मोबाईल नंबर सांगा.
गाळा नंबर भारत ट्रेडिंग कंपनी, गाळा नंबर आठशे आठ, मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस सत्याऐंशी झिरो सहाशे पासष्ट.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर बटाट्यांचे दर जे आहे ते साधारणतः एक महिन्यापर्यंत आपल्याला साधारणतः स्थिर असलेली पाहायला मिळू शकतात. तर आवक जे आहे ते नवीन बटाटा मार्केटमध्ये आग्रा, इंदूर तसेच गुजरात बटाट्यांची आवक देखील आपल्याला या ठिकाणी तळेगाव बटाट्यांसोबत पाहायला मिळते. त्यामुळे दर हे आपल्याला साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळू शकतात. तर.